नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. अचानक चक्कर आल्याने धुळ्यात बदली कामगाराचा मृत्यू. अनधिकृत जाहिरात बॅनरांवर एसपींची धडक कारवाई. गस बँकेची धुरा आता महिलेच्या हाती. 100% अनुदानासाठी शिक्षकांचे आझाद मैदानावर आंदोलन. दोंडाईच्यात गरीब गरजू महिलांना ब्लँकेटचे वाटप. आमदार डॉक्टर फारुख शाहांच्या हस्ते कॉन्क्रीट गटार कामाचा शुभारंभ. आणि दोंडाईच्या दिनांक 6-7 जानेवारी रोजी राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील शिवाजीनगर येथील एका नाल्यात काम करणाऱ्या Dhule मनपातील एका 45 वर्षीय बदली कामगाराचा चक्कर येऊन जागीच मृत्यू झाला. ही घटना आज सकाळी 8 ते 9 वाजेच्या दरम्यान घडली असे यावेळी सांगण्यात आले. प्राप्त माहितीनुसार असे की Dhule शहरातील नकाणे रोडवरील आंबेडकर नगर येथील रहिवासी प्रमोद पुंडलिक जाधव हे Dhule मनपाच्या माध्यमातून बदली कामगार म्हणून कार्यरत होते. त्या अनुषंगाने रोजच्या नित्यनियमाने आजही प्रमोद जाधव हे शहरातील शिवाजीनगर येथील हनुमान मंदिराजवळील नाला येथे साफसफाई कामी गेले होते. मात्र नाल्यात काम करण्यापूर्वीच जाधव यांना डोक्यात चक्कर येऊन ते खाली पडले आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. याची माहिती तात्काळ पोलिसांना देऊन पोलीस घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा करण्यात आला व जाधव यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. यावेळी नातेवाईकांनीही चांगलाच हंबरडा फोडला होता. घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती व मृत बदली कामगार प्रमोद जाधव हे सर्वसामान्य कुटुंबातील एक गरीब व्यक्ती असल्याने त्यांना संबंधित प्रशासनातर्फे आर्थिक मदत मिळावी अशी अपेक्षा घटनास्थळी व्यक्त होत होती.
जयराम देवरे बदली कामगार आहे.
हां, कोण कोण होतं?
हो. जवान जवान आणि ते सापडा होतो.
हां.
तो पुढे आला, चक्कर आला, पडला तो.
हां. हां.
अचानक चक्कर आला का?
हा, चक्कर आला.
किती वाजता झाले?
थोडं थोडं कमी झालं.
तरी
हा.
कोणतीही परवानगी न घेता Dhule शहरात लावण्यात आलेल्या अनधिकृत जाहिरात बॅनरांवर आज जिल्हा पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली धडक कारवाई करण्यात आली. यापुढे शहरात कोणीही अनधिकृतपणे जाहिरात बॅनर लावले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असंही पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. Dhule शहरात कुठलंही बॅनर अथवा जाहिरात लावण्यापूर्वी संबंधितांनी Dhule महानगरपालिकेची अगोदर परवानगी घ्यावी व त्याचा करही भरावा असा नियम आहे. मात्र शहरात काही नागरिकांतर्फे कोणतीही अशी परवानगी न घेता शहरात जिथे जागा भेटेल तिथे बिनधास्त आपले जाहिरात बॅनर लावून किंवा शुभेच्छा बॅनर लावून ते मोकळे होतात. मात्र अशा लावण्यात आलेल्या अनधिकृत जाहिरात बॅनरांमुळे शहराचे विद्रुपीकरण होते, शहर विद्रूप दिसते. त्या पार्श्वभूमीवर याची दखल घेत महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी शहरातील विविध भागात लावण्यात आलेल्या अनधिकृत जाहिरात बॅनरांना हटवण्यात आले. यापुढे देखील अशा लावण्यात आलेल्या जाहिरात बॅनरांवर धडक कारवाई करून संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही जिल्हा पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित यांनी दिलाय. या कारवाई प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी पाडवी यांच्यासह मनपा अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रसाद जाधव यांच्यासह कर्मचारी व पोलीस उपस्थित होते. पोलीस व मनपाने राबवलेल्या या मोहिमेचे नागरिकांनी कौतुक केले आहे.
Dhule शहरात ठिकठिकाणी काही मंडळींनी अवैधरित्या त्यांचे मोठे मोठे बोर्ड्स लावून विद्रुपीकरणाचा कार्यक्रम सुरू केलेला होता. तर हे जे बोर्ड्स आहेत ते महानगरपालिकेला असतात आणि त्यांनी त्यांनी दिलेले असतात आणि त्याचा टॅक्स भरला जातो आणि त्याची रितसर परवानगी घेऊन पैसे भरून त्याच्यावरती ॲडव्हर्टाईज लावायची परवानगी मिळत असते. परंतु रात्री बेरात्री चोरी छुप्या पद्धतीने हे असे लावणार हे एक प्रकारचं अतिक्रमण आहे आणि ट्रेसपास आहे आणि फसवणूक देखील आहे. तर हा कायदेशीर गुन्हा आहे. असं जर कोणी करत असेल आणि अशा प्रकारचे पोस्टर लावून कोणी जर दहशत माजवायचा प्रयत्न करत असेल ते अत्यंत चुकीचं आहे. आणि पोलीस डिपार्टमेंटला ज्या पद्धतीने आम्हाला हे होती त्याच्यामध्ये स्ट्रिक्ट कारवाई आपण करणार आहोत. याच्याशी मी महानगरपालिका आयुक्तांशी देखील बोललेलो आहे, त्यांची देखील याच्या संमती आहे आणि त्यांचं देखील अतिक्रमण विभाग आम्ही शहरामध्ये असं जर कोणी करत असेल तर त्यांचे बोर्ड्स पोलीस बंदोबस्तात आपण काढू.
सर, आजचा बॅनर काढला हा फक्त अनधिकृत म्हणून काढला का त्याच्यावर काही आक्षेपार्ह आहेत म्हणून काढला?
आता त्याच्यावरच्या ह्याच्याबद्दल मी कमेंट करणार नाही. अनधिकृत आहे आणि अतिक्रमण आहे.
बरं शहराच्या प्रत्येक रस्त्यावर अनधिकृत बॅनर उभे, याच्यापुढे सर्व काढले जातील का?
बरोबर आहे. नक्की आम्ही महानगरपालिका आयुक्तांशी चर्चा करणार आहोत आणि नक्की करणार आहोत. या शहराचे विद्रुपीकरण जर कोणी करत असेल तर ते चुकीचं आहे आणि त्याच्याविरुद्ध कारवाई नक्कीच.
साहेब, आता
Dhule व नंदुरबार जिल्हा सरकारी नोकरांची सहकारी बँकेच्या चेअरमनपदी लोकमान्य पॅनलच्या सौ विद्या शिंदे तर व्हाईस चेअरमनपदी कैलासराव मराठे यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यामुळे प्रथमच बँकेची धुरा सांभाळण्याचा मान महिला संचालकाला मिळाला आहे. 5 जिल्ह्याचे वर्चस्व असलेल्या जिल्हा सहकारी नोकरांची बँक म्हणजेच गस बँकेच्या 100 वर्षाच्या इतिहासात प्रथमच बँकेची धुरा महिलेच्या हाती आली. Dhule शहरातील महापालिका शाळा क्रमांक 3च्या शिक्षिका सौ विद्या शिंदे यांची गस बँकेच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली, तर व्हाईस चेअरमन म्हणून संदीप मराठे यांची निवड झाली. दोन्हींचा यथोचित सत्कार लोकमान्य पॅनल प्रमुखांतर्फे करण्यात आला.
गस बँकेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडणुकीमध्ये आमचे गटनेते निशांत नाना रंधे आणि रवींद्रजी खैरनार यांनी खूप चांगला उपक्रम हाती घेतला आणि 100 वर्षाचा आज बँकेचा इतिहास आहे. बँकेची स्थापना 1921 मध्ये झालेली आहे, तर आज बँकेला 100 वर्ष पूर्ण होत आहे. तर 100 वर्षामध्ये पहिल्यांदाच महिला चेअरमन म्हणून दोघं गटनेत्यांनी आणि माजी संचालक तसेच माझे पती संजय शिंदे आणि माजी संचालक आपले पवार सर, शिंदे सर, आर्वे बापू आणि आमचे पूर्ण 21 संचालक या सर्वांनी निर्णय घेऊन एकमुखाने मला महिला चेअरमन म्हणून माझी नेमणूक केलेली आहे.
तुम्ही चांगला कारभार कराल म्हणून आता महिलांच्या हाती सोपवलंय.
कोणाच्या विश्वासाला तडा जाणार नाही असं काम आम्ही करू.
20% नसून 100% अनुदान मिळावे या मागणीसाठी गेल्या 29 जानेवारी 2021 पासून मुंबई येथील आझाद मैदानावर विना अनुदानित शिक्षकांतर्फे आंदोलन छेडले जात आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही असा निर्धारही शिक्षक समन्वय संघटनेने केला आहे. गेल्या 15 ते 20 वर्षापासून विना अनुदानित शिक्षकांना वेतन मिळत नाहीये. हे अनुदान मिळावं यासाठी शिक्षक समन्वय संघटनेतर्फे शासन दरबारी पाठपुरावा केला जात आहे. मात्र शासनातर्फे केवळ आश्वासनाच्या पलीकडे काहीच देण्यात आलं नाही. त्याची अंमलबजावणी देखील आज पावेतो झाली नाही. वेतन मिळत नसल्यामुळे सध्या विना अनुदानित शिक्षकांवर उपासमारीची वेळ आली आहे. सध्या तर उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. म्हणून सदरचं हक्काचं वेतन मिळावं यासाठी शिक्षक समन्वय संघटनेने दिनांक 29 जानेवारी 2021 पासून मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन छेडण्यात येत आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत सदरच आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा शिक्षक समन्वय संघाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे यावेळी देण्यात आला.
खुर्चीवर आला, त्यांनी काय करायचं ते केलं, आमचं काय छळ करायचं केला. परंतु त्या 5 वर्षाच्या अगोदर तुम्ही 10-15 वर्ष होता हे लक्षात घ्या.
पहिला मुद्दा मी जो मांडला, आमच्यातल्या 4000 शाळांतल्या पहिल्या टप्प्यातल्या शाळांना तुम्ही 100% अनुदान दिलं आणि बीजेपी सरकारनं 19 सप्टेंबर 2016ला सरसकट अनुदानाचा 20% GR काढला.
हाय काढा, हाय काढा,
त्या GR मध्ये
करा प्ले.
अनुदानाचा GR काढताना त्याच्या अगोदरचे सगळे GR खारिज करावे लागतात, त्याला अधिक्रमित करणं असं म्हणतात, कॅन्सल करावे लागतात.
नाही का?
ते आधीचे GR कोणते अधिक्रमित केले नाही.
माईक नव्हता असं.
म्हणजे आमच्यातल्या पहिल्या टप्प्यातल्या शाळांना जो 15/11/2011.
दिवसेंदिवस कडाक्याची थंडी पडत असल्याने दोंडाईचा येथील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या जैन सोशल ग्रुप व विक्रांत बाबाजी यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील गरीब गरजूंना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. दोंडाईचा शहरातील दादावाडी येथे जैन सोशल ग्रुप व विक्रांत बाबाजी यांच्या संयुक्त विद्यमाने गोरगरीब महिलांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. जैन सोशल ग्रुप नेहमीच गोरगरिबांना मदत करत असतो, तसेच सामाजिक क्षेत्रात नेहमीच पुढाकार घेऊन मदतीचा हात देत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज गरीब गरजू महिलांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष अशोक चोरडिया हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी रमेश पारख, जैन सोशलचे अध्यक्ष दिनेश कर्णावर, सचिव महेंद्र चोपडा, प्रोजेक्ट चेअरमन रमेशचंद्र पारख, उपाध्यक्ष प्रदीप पारख, नवनीत रुनवाल, रितेश कवाड, किरण रुनवाल, डॉक्टर सचिन पारख, डॉक्टर दुग्गड, गणेश कोटेचा, नरेंद्र अग्रवाल, अभय गायकवाड, रितेश गोडवा, रवींद्र चोरडिया, हितेंद्र महाले, JP नाना आदी उपस्थित होते.
उपस्थित असलेल्या सगळ्या महिला, म्हणजे ह्या फक्त 25-30 महिला आहेत, अशा अनेक 100, 150, 200 महिला महादेवपुऱ्यात निघू शकतात. अशा सर्व महिलांना आपण या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी द्यावा असं मी आपला विनंती करतो. सोशल ग्रुप अतिशय चांगला कार्यक्रम करतो आणि या कार्यक्रमातून आमच्या ज्या महिला आहेत या गरीब महिलांना एक काहीतरी प्रयत्न होणार आहे आणि हा अतिशय चांगला उपक्रम आपण राबवलेला आहे. या ठिकाणी डोंगरजी आहेत, हे नेहमीच सगळ्यांना खिचडी येत होती सगळ्यांना, ती या सगळ्या ग्रुपच्या लोकांनी बऱ्याच वेळेस मला मदत केली आणि त्याच्यातून मी तुम्हाला सगळं पोहोचवू शकत होतो. सोशल ग्रुपचा खरंच मी आभार व्यक्त करतो आणि या गावातील अनेक दानशूर व्यक्तींनी त्यावेळेस मला जी मदत केली, मी जवळपास 65 दिवस ते कार्यक्रम चालवला खिचडीचा. रोज 1 क्विंटल खिचडी त्यावेळेस आम्ही बनवून देत होतो. ते वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यात मटेरियल टाकून महेंद्र भाऊंनी तर खूप आमच्यावरती उपकार केलेत असं समजा. तांदूळ घेतले त्यावेळेसही त्यांनी आम्हाला कमी याच्यात मिळवून दिले आणि तांदूळ सुद्धा आपण आपल्या वार्डात वाटले.
Dhule शहराचे विद्यमान आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या स्थानिक विकास निधीतून शहरातील हाफिज सिद्दीकी नगर येथे कॉन्क्रीट गटार कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते पार पडला. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule शहरातील कबीरगंज जवळील हाफिज सिद्दीकी नगर भागात अनेक वर्षापासून नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. मुख्यतः गटारी करण्यासाठी अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी होती. तेथे नवीन कॉन्क्रीट गटार अशी परिसरातील रहिवाशांची मोठ्या प्रमाणावर मागणी होती. या ठिकाणी गटार नसल्याने नागरिकांची पावसाळ्यात तारांबळ होत होती. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना तेथून जाताना घाण पाण्यातून मार्गस्थ होऊन जावे लागत होते. यासारख्या अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. वेगवेगळ्या भागात विकास काम होत आहे, आमच्या भागाचाही विकास करा असे तक्रार निवेदन या ठिकाणच्या नागरिकांनी आणि भागातील प्रमुखांनी आमदार फारुख शाह यांची भेट घेत सादर केले होते. यावरून आमदार फारुख शाह यांनी आज त्यांच्या आमदार स्थानिक विकास निधीतून हाफिज सिद्दीकी नगर येथे 15 लाखांच्या कॉन्क्रीट गटारीचे उद्घाटन केले. या ठिकाणी एकूण 15 लाखांच्या कामांचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ झाला. या कामाच्या उद्घाटनाप्रसंगी Dhule शहराचे विद्यमान आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासह परिसरातील नागरिक आदींसह सर्व Dhule जिल्ह्यातील आणि शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हाफिज सिद्दीक नगर ये एक ऐसा इलाका है जहाँ पर कभी भी पिछले आमदारों ने ध्यान नहीं दिया, जिसकी वजह से यहाँ के लोगों को बारिश के दिनों में बहुत परेशानी हुआ करती थी. वो पैदल चल फिर नहीं सकते थे. यहाँ के सब जो हमारे कार्यकर्ता है, शाहिद सर, सऊद आलम और नगर सेवक हमारे सरफराज, डॉक्टर सरफराज, मेरे सभी साथियों ने इसकी मांगनी की थी कि यहाँ पर गटार का काम किया जाए. मैंने अपने आमदार निधि से 15 लाख रुपए देकर आज इस काम का उद्घाटन किया हूँ. इस वक्त मेरे साथ हमारे जिला अध्यक्ष यूसुफ मुल्ला, जिला महिला अध्यक्ष दीपा मैडम, शहर अध्यक्ष नूरा भाई, नगर सेवक गनी डालर, नगर सेवक सईद बेग, नगर सेवक नासिर पठान, सलीम सेठ और बाकी सभी कार्यकर्ता मेरे साथ मौजूद हैं.
महाराष्ट्र डायरेक्टर व्हॉलीबॉल असोसिएशनच्या प्रथम राज्यस्तरीय स्पर्धेचा सन्मान Dhule जिल्ह्याला मिळाला असून त्यासाठी दिनांक 6-7 फेब्रुवारीला दोंडाईच्यातील हस्ती पब्लिक स्कूलच्या मैदानावर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी राज्यातील सर्व व्हॉलीबॉल पुरुष संघांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन आयोजकांनी केलंय.
स्पर्धेचे आयोजन Maharashtra direct volleyball association, Dhule जिल्हा डायरेक्ट व्हॉलीबॉल असोसिएशन आणि हस्ती पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज दोंडाईचा यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. सहभागाचे आवाहन महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक DB Salunke, प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक बाबा बाविस्कर, सचिव प्राचार्य दीपक मोकल आदींनी केलंय.
मी दीपक गजानन मोकल, महाराष्ट्र डायरेक्ट असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी. आपली प्रथमच पहिली स्पर्धा, राज्यस्तरीय स्पर्धा या आपल्या यजमानपद Dhule विभागाला मिळालं, Dhule जिल्ह्याला मिळालं, हे आपल्या Dhule जिल्ह्याचं भाग्य आहे. महाराष्ट्र डायरेक्ट असोसिएशन, Dhule जिल्हा डायरेक्ट असोसिएशन आणि हस्ती पब्लिक स्कूल ज्युनियर कॉलेज दोंडाईचा यांच्या संयुक्त विद्यमानाने ही डायरेक्ट व्हॉलीबॉल राज्य स्पर्धा, त्याला आम्ही नाव दिलेलं आहे हस्ती करंडक असं नाव दिलेलं आहे. आणि अक्षरशः आज आम्हाला एक आनंद वाटतोय की आज आमच्याजवळ आतापर्यंत 26 ते 28 जिल्ह्यांचा सहभाग झालेला आहे आणि मला अपेक्षा संध्याकाळपर्यंत 30 जिल्हे होतील असा माझा आत्मविश्वास आहे. आणि प्रथमच या आपल्या Dhule विभागात, Dhule जिल्ह्यामध्ये या राज्यस्तरीय स्पर्धा होतात, याचा आम्हाला सार्थ अभिनय यजमानपद तुम्हाला मिळालेलं आहे. आणि जास्तीत जास्त आपल्या या डायरेक्ट व्हॉलीबॉलचा प्रचार आणि प्रसार कसा होईल याकडे आम्ही जास्त लक्ष आहेत. आणि आज मी आनंदाने अगदी हक्काने सांगेन की माझे पत्रकार बंधू हीच खरं आमची शान आहे. आमचे पत्रकार बंधू आमच्या नक्कीच आमच्या कार्यक्रमाचा प्रचार आणि प्रसार नक्कीच करतील, कारण आमचे पत्रकार बंधूच हेच आमचं मूल ध्येय आहे. आणि या डायरेक्ट व्हॉलीबॉलचा प्रचार आणि प्रसार कसा होईल हा आमचा जास्त कल असेल. एवढंच नाही, या महाराष्ट्रातून आपले 2 संघ राष्ट्रीय स्पर्धेसाठी जाणार आहेत. एक महाराष्ट्राचा संघ, एक अध्यक्षीय संघ. आणि राष्ट्रीय स्पर्धा झाल्यानंतर मग आंतरराष्ट्रीय स्पर्धा देखील आपल्याकडे होणार. एक भारताचा संघ आणि परिपूर्ण एक आपला महाराष्ट्राचा अध्यक्षीय संघ असेल, असे 2 संघ आपल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होणार आहेत.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. अचानक चक्कर आल्याने धुळ्यात बदली कामगाराचा मृत्यू. अनधिकृत जाहिरात बॅनरांवर एसपींची धडक कारवाई. गस बँकेची धुरा आता महिलेच्या हाती. 100% अनुदानासाठी शिक्षकांचे आझाद मैदानावर आंदोलन. दोंडाईच्यात गरीब गरजू महिलांना ब्लँकेटचे वाटप. आमदार डॉक्टर फारुख शाहांच्या हस्ते कॉन्क्रीट गटार कामाचा शुभारंभ. आणि दोंडाईच्या दिनांक 6-7 जानेवारी रोजी राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.